रोजचं हे माझं सकाळचं रुटीन आहे. म्हणजे सकाळी उठल्या उठल्या झाडू मारायला घ्यायचं. मी घरातलं झाडते, म्हणजे रूम वगैरे सगळे मी झाडते आणि खैरनार सर सगळा बाहेरचा परिसर आवरतात, झाडतात. अगदी पानं वगैरे जेवढं पडलेलं असलं ना तेवढी ते साफसफाई करतात. कारण मग दोघांनी मिळून जर केलं ना पटकन होतं. आणि म्हणजे वाटून घेतले आम्ही, खरं सांगायचं म्हणजे काम. मी सांगते, मी आता घर झाडून घेते, तुम्ही बाहेर झाडून घ्या. फरशी पुसायला मी लागली का मग ते की नाही झाडांचं काही पाणी वगैरे टाकायचं असलं ते टाकतात. पण आता सध्या पावसाळा असल्यामुळे ते काम काही नाही, पण मग टाक्या भरायच्या असतात, मोटर चालू करायची असते, तसंच आउटलेट करायचा असतो, काही एखाद दुसरं झाड आणलेलं असतं ते लावायचं असतं, कुठल्या झाडाला काही प्रॉब्लेम आला आहे का ते बघायचं असतं. म्हणजे ते सकाळी हे काम ते पटकन करून घेतात. म्हणजे ना आता घर झाडायच्या आधी फक्त मात्र आम्ही चहा घेत असतो दोघंजणं. चहाचं कसं आहे, सकाळी एकदा चहा झाला की मग सुरू होऊन जातो. तर चहा झाल्यानंतर आता घर वगैरे मस्त झाडून झालेलं आहे आणि खैरनार सर पण बाहेर सगळं आवरतील. तर मी तुम्हाला दाखवते ते काय करतात, कारण आमचं हे रोजचं असल्यामुळे रोज रोज नाही मी सांगत. बाजूचा ओटा, पुढच्या बाजूचा ओटा, पोर्च सगळं झाडतात आणि पूर्ण परिसर पण असा मोठा झाडू त्यांनी घेतलेला आहे, जास्त वाकायला लागायला नको म्हणून. आणि वरवरचे पान बरोबर ते झाडून घेतात. आणि प्रत्येक कामात मदत घ्यायलाच हवी. मदत घेतली ना की काम पण सोयीचं होतं सगळ्यांना, म्हणजे व्यवस्थित असं एकावर असा लोड येत नाही. आता पाऊस पण खूप चालू आहे. मी जरी आवाज देते ना व्हिडिओला तर मला वाटतं याच्यामध्ये आवाजसुद्धा येत असेल तुम्हाला या पावसाचा. झाडू मारला का लगेचच मी फरशी पुसत असते, कारण ना नंतर पुन्हा झाडावं लागतं. मग त्यापेक्षा कसं असतं, एकदाच झाडू मारून घ्यायचा. चारही रूम आहेत ना, चारही रूमला 2 बेडरूम 1 हॉल किचन, तर चारींना झाडू मारून घ्यायचा आणि लगेच पुसून घ्यायचा. आणि फरशी खूप छान आहे, पटकन निघते आणि काही म्हणजे खराब पण नाही होत ना लहान मुलं नसल्यामुळे कोणी. आणि घरात असं कोणी बाळगणारं असलं की गोकुळ वाटतं मात्र घरवर का लहान मुलांचं. पण असो, आता माझा गुरुवार तुम्ही नेहमी बघतात ना, मला खूप मजा येते त्याच्याबरोबर. असं मला त्याची लगेच आठवण आली असं बोलता बोलता अगदी खूप जाऊ द्या, आता जाईल आता तशी मी नंतर. आणि इकडे कसं करणार सरांसाठी पण थोडंफार इकडे यावं लागतं, आवरून निवरून द्यावं लागतं. तसंच आता ती पण माहेरी गेली होती, तिथेही मी एकटीने काय केलं असतं आता रक्षाबंधन नंतर. मग म्हटलं चला आता गावाला जाऊन येऊ म्हटलं आपण. खैरनार सर तिकडे आले असते, पण मीच त्यांना सांगितलं की मी येते तिकडे पुढच्या वेळेस, म्हटलं तुम्ही तिकडे या. म्हणजे कसं असतं इकडे तिकडे येऊन जाऊन कसं असतं, त्यांचा पण थोडाफार टाइमपास होतो. त्यांना पुण्यात नाही करमत, त्यांना इकडे गावाकडे खूप आवडतं. असं आता बोलता बोलता माझी फरशी पण झालेली आहे.
चला, हा सर्व मोठा परिसर आहे. तुम्हाला मी दाखवलं खैरनार सर पण कसे सगळं बाहेरचं आवरतात आणि मी आतमधलं सगळं घरातलं रूम म्हणजे रूम वगैरे स्वच्छ करून पुसून घेतले. हे आमचं रोजचं काम आहे. 1 तास लागतो आम्हाला इथला हा परिसर आवरायला. आमच्यासोबत कोणीही असं मदतीला नाही आहे, म्हणजे इथे न मिळूच शकत नाही, ते आपल्याला कामाला ठेवतील <laughs> असं आहे.
पण आपण आपले कामं करायचे ना, जोपर्यंत आपले हातपाय चालतात तोपर्यंत काय काय प्रॉब्लेम आहे.
आणि हा
छान सुंदर वाटतं, छान परिसर स्वच्छ.
तुम्हाला <laughs> खैरनार सरांकडनं सगळे कामं होतात. मी इथे आल्यावर मात्र सगळं करते. नाशिकला थोडंफार मदतीला शिलाबाईंना घेते.
हो बरोबर.
तर बघा आता आम्ही दोघं मिळून मस्त सगळी स्वच्छता केलेली आहे गोकुळाष्टमीची.
क्लीन वाटतं बघा तुम्ही.
तर गोकुळाष्टमीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आता सकाळची सुरुवात खूप छान झालेली आहे आणि मदत केलेली आहे, त्यामुळे तुमचे पण धन्यवाद.
चला,
अर्थात ते रोजच मदत करतात, बाहेरचा सर्व परिसर ते स्वतः स्वच्छ करतात. चला तर मग आता
सगळ्यांना गोकुळाष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. दिवस आपला चांगला जावो. धन्यवाद.
<laughs> धन्यवादची गरजच नाहीये. तर आता आमचं हे झालेलं आहे सगळं आवरून वगैरे मस्त आंघोळ करते, देवपूजा करते. आजचं छान असं देवादेवाचंच आपण करणार आहोत. मस्त उपवास पण आहे माझा. खैरनार सर उपवास करत नाहीत <laughs> त्यामुळे मी त्यांना आग्रह पण नाही करत. प्रत्येकाला ज्याचं त्याचं लाईफ जगायचा अधिकार आहे, ज्याला आवडत असेल त्याने करावं. ते म्हणतात माझ्या मनात देव आहे, मला माझ्याकडनं उपवास नाही निघत तर मी नाही करणार. ओके ठीक आहे म्हटलं, तुम्ही नका करू, मी तर मात्र करणार आहे. आणि आज मस्त गोकुळाष्टमीचं छान छान मस्त असं सगळं आवरून झालेलं आहे. तर आता आंघोळ केल्यानंतर देवपूजा वगैरे करते. देवपूजा झालेली आहे आणि नंतर मी शिवलिंगाची मूर्ती आपल्या देवघरात नाही आहे इथे गावाच्या, तर मी ना वाळूची बनवलेली आहे आणि त्याचीच आज मी पूजा करणार आहे. तर अभिषेक हा करावाच लागतो, त्यामुळे मी पंचामृत तयार केलेला आहे आणि ते टाकते सुरुवातीला आणि नंतर पाण्याने आणि दुधाने आंघोळ घालते. कारण आपण ही पिंड ही बनवून घेतली तर त्याच्यात थोडंसं प्राण ओतलाच जायला पाहिजे आणि पूजा ही आपली लागू पण पडली पाहिजे, म्हणून मग अशी ही पूजा जर तुम्ही केली तरी चालते. आता गावाकडे माझ्याकडे नव्हती पिंड, तर काय करायचं, तर आता किती किती ठिकाणी मी आता देवांचं हे करू, तुम्ही बघतात माझं पुण्याला आहे, नाशिकला आहे, त्यामुळे मग आता इथे पण ठेवलं तर म्हटलं जास्तीचे देव उगाचच नको, मुलांनाही भार होईल ना सगळाच. तर ह्या काही गोष्टी आपल्याला चालू शकतात आणि ह्या अशा पिंडीने तर उलट हरतालिकेची पूजा केली जाते आणि ते व्रत पार्वतीने असंच केलेलं आहे असो. तर मग म्हटलं नाही ना तर आपण पर्याय शोधून काढायचा. आता इथे दुधाने दह्याने आंघोळ घालून झालेली, भस्म पण लावून झालेला आहे. आता बेलपान वाहते.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
अगदी साध्या सोप्या पद्धतीने इथे मी शिवलिंगाची पूजा पण केलेली आहे आणि देवघरातल्या देवांची पूजा तर आपली रोजच होत असते. तर आजचा आहे सोमवार, श्रावणी सोमवाराची ही पूजा माझी झालेली आहे. काही चुकलं वगैरे असेल तर खरंच मी मनापासून आपली क्षमा मागते आणि आजची ही पूजा माझी झालेली आहे असं मला तरी माझ्या मनाला वाटत आहे. आता जाऊया तुळशीच्या पूजेला. आणि वृंदावन खूप छान आहे, मस्त छान छोटीशी अशी तुळसमाळ पण खैरनार सरांनी लावून ठेवलेली आहे. मोठी तुळसमाळ होती, ती तुळसमाळ आपली गेली आणि तिच्या जागी छोट्या छोट्या तुळस उगल्या होत्या, त्याचंच हे रोपटं मोठं झालेलं आहे. परिसर सगळा स्वच्छ केला की किती छान वाटतं, मनालाही प्रसन्न वाटलं. बघू शकता एकदम मस्त सगळं आवरून ठेवतात खैरनार सर, आजूबाजूचा पूर्ण परिसर स्वच्छ ठेवतात आणि स्वच्छतेची आवड त्यांना आधीपासून असल्यामुळे तिथे काही प्रश्नच नाही. चला आता मग तुळसमाळची मी पूजा करून घेते. पाऊस भरपूर पडतो आहे पण तुळशीला थोडंसं तरी पाणी घालावंच म्हणून मी इथे अगदी थोडंसं पाणी घातलं आणि बाकीचं पाणी ना बेलाच्या झाडाला टाकलं होतं. तर इथे मी फेऱ्या मारते आहे आणि देवीची आपली पूजा झालेली आहे. बाजूलाच मस्त असं आपल्याकडे बेलाचं मोठं झाड आहे, भरपूरसे म्हणजे मला बेलपान व्हायचे होते पण जास्तीचे तिथे कुठे बसणार नव्हते. आपलं एवढं मोठं झाड असल्यामुळे ना खूप हौस येते. पुण्याला अक्षरशः 60 ते 70 रुपयाला सर्व सामान आणलं होतं. अगदी 11-12 बेलपान होते आणि 2-4 फुलं होते, बास एवढंच. आता आपलं कसं गावाच्या घरी कसं सगळं असतं. तर चला आता झाल्यानंतर पूजा झाल्यानंतर लगेच धुणं धुतलं, आता धुणं वाळत घालते. खैरनार सर त्यांचं त्यांचं रुटीन चालूच ठेवतात. त्यांना जे जे त्यांचे महत्त्वाचे असतं ना, घराच्या अवतीभोवतीचं आवर निवर साफसफाई सगळं त्यांचं अगदी बारीक बारीक करणं चालू असतं. काम कसं असतं, थोडंसं पटपट आवरून घ्यायचं असं असतं. त्यांचं तसं नसतं, नाही नाही हे असं तर असंच झालं पाहिजे, तिथलं तिथेच पाहिजे, असं त्यांच्या त्या सवयी आहेत. आता प्रत्येकाची <laughs> जगण्याची पद्धत असते, त्या पद्धतीने प्रत्येक व्यक्ती जगतो. मला वाटतं की पटपट आवरावं, माझा माझ्या व्हिडिओंना वेळ द्यावा, आवरावं आणि लगेचच शेअर पण करावं, तुमच्याबरोबर बोलावं. तर असो, इथे धुणं वाळत घालून झालेलं आहे आणि हे चहा पाण्याची भांडी आता मी धुवून घेते. मध्ये ना माझे पुतणे वगैरे आले होते दोघं तिघं, त्यांना चहा केला आणि ते चहाची भांडी वगैरे आता घासून घेते. कामाची अशी यादी नसते किंवा काम हे संपत नसतं, आपण संपवायचं असतं. म्हणून मग मी म्हणते नाही नाही तुमचं काय हो, तुम्हाला तेवढं करून तुमचं तुमचं हिशोब संपून जातो. बाईला काम संपत नसतं, बाईचं काम कधीच संपत नसतं. ती जेव्हा हात बंद करते ना त्याच वेळेस तिचं काम संपतं. तर असं आता इथे चहा पाण्याची भांडी धुवून घेते आणि नंतर फराळाचं करायला घेणार आहे. आणि तसंच एक किचनचा व्हिडिओ पण आहे, तो एडिटिंग करायचा आहे, ते पण करणार आहे. आधी म्हटलं एडिटिंग करून घेऊ आणि नंतर मग ना फराळाचं करू म्हटलं. तर बघा इथे आता तुमच्याशी बोलत बोलत माझी भांडी पण झालेली आहेत. आता भांडी झाली ते साईडला ठेवून देते, कारण हा पण ओटा लगेचच्या लगेच आवरला तर बरं, नाही तर ना डाग येतात. आणि इथे बोरचं पाणी असल्यामुळे ना डाग अगदी स्पष्ट स्पष्ट दिसतात सगळ्या प्रकारचे.
सकाळी त्यांना चहा केला होता, थोडासा उरला होता तर तो टाकून द्यायचा होता, विसरून गेली मी. आणि भांडे झाले, म्हटलं आता काही मग मी कंटाळा केला बाहेर जायचा लगेच. तर दूध आलेलं होतं, दादा माझा म्हणजे पुतण्या दूध घेऊन येतो ना, मग ते तापायला ठेवलं. त्यांच्या घरून आणतात आणि काही हॉटेलवरून आणतात खैरनार सर, खूप घट्ट दूध मिळतं हॉटेलवर. पण ना काल जायला जमलं नाही, मग त्याने ना आणून दिलं, त्यांच्याकडे गाईचं दूध असतं. तर म्हटलं आज ना उपवास आहे दादा, आणून दे म्हटलं, तर त्याने आणून दिलं. मग दूध वगैरे तापवून बाजूला ठेवते आता. आणि शेंगदाणे भाजायला घेतलेले आहेत, शेंगदाणे भाजून साईडला ठेवले. खैरनार सरांनी उपवास नाही केलेला, तर त्याच्यामुळे आता त्यांच्यासाठी करते भाकरी आणि एखादी भाजी करेल. भाजी काय करायची तो प्रश्न आता पडलेला आहे. एका व्यक्तीसाठी काय करावं हा मोठा प्रश्न असतोच, पण मग करावंच लागणार आहे. कारण ना दिवसभर मग त्यांना कसं असतं, भरपूरसं इथे शेतात पण थोडंफार म्हणजे चालूच असतं ना कामाचं, तर थकतात ते आणि भूक पण भरपूर लागते त्यांना. त्यामुळे गावाला ना एक टाईम आम्ही भाकरीच खात असतो, त्याच्यामुळे ना खैरनार सर म्हटले मस्त भाकरी कर म्हणे. आणि पुढे त्यांना ज्या मिरच्या आवडत्या ना त्या पद्धतीच्या मिरच्या केल्या ना खुश होऊन जाते स्वारी, मग काही टेन्शन नाही राहत. तर चला आता भाकरी मस्त झालेल्या आहेत दोघी. आणि आज ना लहान भाकरी कर म्हणे हॉटेलसारख्या, म्हणजे खायला समाधान पण होईल म्हणे, दोन भाकरी खाल्ल्यासारखं, एक मोठी न करतात त्याच्यातच दोन कर म्हणे. भाकरी करून झालेल्या आहे त्या साईडला ठेवते आणि त्यांच्या आवडीच्या मिरच्या पहिले बनवायला घेते, म्हणजे त्यांना शिजत राहतील, त्याची चव त्यामुळे जास्त वाढते त्या मिरच्यांची. कढया कदाचित तुम्हाला काळ्या वाटत असतील, कारण चुलीवर पण ठेवल्या जातात ना त्या, तर मागची बाजू काळीच असते आणि प्रत्येक वेळी खूप घासून काढलं ना तरी पुन्हा काळंच होणार आहे. त्यामुळे काही काही कढया ना माझ्या जुन्या पद्धतीच्या आहेत, तर त्या तशाच राहू दिल्या आहेत. जेव्हा मी नवीन घेईल तेव्हा ना मातीचं बुन त्याला लावत जाईल आणि मग चुलीवर ठेवत जाईल. तर असं आता मिरचीची भाजी पण टाकून झालेली आहे माझी. अगदी सोप्या पद्धतीची भाजी आहे. तेल टाकायचं, जिरं टाकायचं, चिरलेल्या मिरच्या टाकायच्या, पाणी टाकायचं, धने जिरे पूड हळद घालून. आणि दाण्याचं कूट थोडंसं होतं तर मिरच्या झाल्या, पण बाकीचे भाजलेले शेंगदाणे मात्र हाताने कांडावे लागले. तर ऐनवेळेस थोडीफार मध्ये मध्ये लाईट जाते, तर मग मला आज वाटच नव्हती बघायची लाईटाची, म्हणून मी लगेचच कांडायला घेतले. आता दाण्याचं कूट ह्या मिरच्यांमध्ये भरून ह्या तेलावर करणार आहे, म्हणजे दोन पद्धतीच्या मिरच्या. आणि मिरच्या खूप फिक्या आहेत, अगदी भाजी लागते साधी आपली, काहीच तिखट लागत नाही. उलट एखादी तिखट मिरची टाकली तर चव तरी येते, पण आजकालच्या ह्या मिरच्या अशाच आहेत. पण असो, त्यांचा त्रास होत नाही म्हणून त्या खाल्ल्या पण जातात आणि मनाचं समाधान होतं मिरची खाल्ल्याचं. मिरच्या करून घेतल्या, त्याच्यातच साबुदाणे घातले. आता साबुदाणे पण झालेले, लाल चटणीचे साबुदाणे मात्र केले. उपवास माझा आहे, आवड खैरनार सरांची आहे, मला हिरव्या मिरचीचे आवडतात, पण ना कधीतरी म्हटलं फराळाचं होतं, आपल्या अधूनमधून उपवास चालूच असतात, आपण खात असतो म्हटलं. आज त्यांच्या आवडीच्या लाल चटणी टाकून साबुदाणे केलेले आहेत. हो की उपवासाला गोड वगैरे खायचं असतं असं असेल, पण नाही, मला ना शुगर असल्यामुळे ते चालत नाही आणि इतरही गोष्टी चालत नसल्यामुळे ना मी अशाच पद्धतीने करून घेते आणि खात असते. शेवटी कसं आहे, आता शरीर पण सांभाळावं लागतं ना आपलं.
फराळाचं आता बनवून झालेलं आहे म्हणजे, आणि आता लगेच इथला पसारा आवडते. अगदी छोटंसं किचन ओटा आहे, तिथे सर्व पातेल्यांमध्ये एका दूध आहे, एका दही आहे, एकात ना आदल्या दिवशीच्या उरलेलं दूध पण एका पातेल्यात आहे. तर मग असं सर्व पातेले आहेत ते किचन ओट्यावरच ठेवावे लागतात, इतर दुसरीकडे ठेवलं ना पाले वगैरे फिरतात, त्यामुळे मी ना असं झाकून वगैरेच ठेवते. तर आता इथे झालेलं आहे शेंगदाण्याचं कूट पण मग काढून घेतलं, म्हटलं एखादी भाजी केली जाईल. आता इथलं सगळं उचलून घेते आणि घासायला नेलं, तिकडे बाहेर ठेवलं आणि लगेचच वाढायला घेतलं. वाजला होता 1, म्हटलं चला आता आधी खाऊन घेऊया. खैरनार सरांना आवाज दिला आणि मला ना आवाज दिल्यावर लगेच आलं तर बरं वाटतं. ते असं मी बऱ्याचदा असं ऐकलं आहे, आई पण म्हणायची जर तुमचं ताट वाढलं गेलं ना तर आवाज द्यायला लावू नये जास्त, अन्नाला वाट बघू देऊ नये, आपण पटकन जावं.
कोणाला बोलवायचं का?
चला या फराळ करायला.
या मंडळी फराळ करायला ना, आमची बाजरीची भाकरी आहे.
ताट वाढलं का लगेच ते मला आठवण करून देतात, बोलव ना त्यांना सगळ्यांना. आणि मग कसं असतं, जेवताना थोडंसं इकडच्या तिकडच्या गप्पा होतात. मी बोलत असते पण खैरनार सरांना जास्त मध्ये बोललेलं आवडत नाही. जेवताना ते म्हणतात ठसका वगैरे लागू शकतो, काही होतं, मध्ये मध्ये बोलायचं नाही, आपलं आपलं जेवण करायचं आणि नंतर किती गप्पा मारायच्या ना, एकदा बसून गप्पा मारून घ्यायच्या म्हणे. हो खरंच आहे, जेवताना जास्त बोलूच नाही. अन्न खात असतो ना आपण, त्याचे तर पाचक रस तयार व्हायला पाहिजे व्यवस्थित. सकाळपासून तर 1 वाजेपर्यंतचं सर्व रुटीन मी आपल्याला आज सोमवारचं उपवासाचं शेअर केलेलं आहे. तर कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. आणि आता इथे बघा माझं सगळं आवरून झालेलं आहे. तर आजचं हे माझं रुटीन आपल्याला कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला ना, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा छानशा अशा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये.